हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं smart homemaker Marathi vlogs या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. आपण किचनमध्ये चिमणी बसवतो ते स्वयंपाक बनवताना होणारा धूर, गरम वाफ बाहेर जावी म्हणून. चिमणी बसवल्यामुळे आपलं किचन सुद्धा खूप साफ राहतं.
आजच्या व्हिडिओमध्ये मी अगदी 20 मिनिटांमध्ये आपल्या किचनची चिमणी कशी साफ करायची हे तुमच्याशी शेअर करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या ठिकाणी माझ्या चिमणीचे फिल्टर्स पाहू शकता, अतिशय चिकट झालेले आहेत. अशा पद्धतीने फिल्टर जेव्हा चिकट होतात तेव्हा स्वयंपाक बनवताना त्यातून थेंब थेंब तेल सुद्धा खाली गळतं. वरच्या साईडने सुद्धा चिमणीला भरपूर धूळ बसलेली आहे. चिमणी साफ करताना पहिली स्टेप्स म्हणजे आपलं जे गॅस आहे तो पूर्णतः कपड्यानी किंवा पेपरनी झाकून घ्यायचा. या ठिकाणी मी चिमणीचं ॲटो क्लीनचं बटन प्रेस करत आहे, त्यामुळे 9 मिनिटांमध्ये चिमणीचं जे इंटरनल साईडचं ऑइल आहे ते ऑइल ट्रेमध्ये जमा होईल. अशा पद्धतीने ऑइल ट्रे असतो, त्यामध्ये पूर्ण ऑइल जमा होते. ठिकाणी ॲटो क्लिनिंगची प्रोसेस पूर्ण झाल्यानंतर मी स्विच ऑफ केलेला आहे, कारण कोणतंही काम असो आपली सेफ्टी सगळ्यात महत्त्वाची. इलेक्ट्रिक वस्तू कोणत्याही हाताळताना, साफ करताना आपण इलेक्ट्रिक सप्लाय आधी बंद करायचा आणि मग कामाला सुरुवात करायची. या ठिकाणी चिमणीमधील इंटरनल साईडचं जे ऑइल आहे ते या ऑइल ट्रेमध्ये जमा झालेलं आहे. पाहू शकता अतिशय चिकट असं ऑइल आहे ते. मी या ठिकाणी हा ऑइल ट्रे त्याचप्रमाणे चिमणीचा फिल्टर साफ करण्यासाठी अशा प्रकारचा जो प्लास्टिकचा टब आहे त्याचा वापर करणार आहे. याऐवजी तुम्ही प्लास्टिकचं मोठं टोपलंही वापरू शकता. या ठिकाणी मी फिल्टर सेपरेट करून घेत आहे. इझिली फिल्टर आपल्याला काढता येतात चिमणीचे. मी फिल्टर काढताना सुद्धा माझे हात चिटकत आहेत, म्हणजे फिल्टर एवढा चिकट झालेला आहे. या ठिकाणी माझ्या चिमणीला असा एकच मोठा फिल्टर आहे. काही चिमणी असतात त्यांना 2 फिल्टर असतात, म्हणजे 2 पार्ट असतात फिल्टरचे. तर तुमच्या चिमणीला जेवढे पार्ट आहेत तेवढे तुम्ही अशा प्रकारे टबमध्ये किंवा टोपल्यामध्ये काढून घ्या. पाहू शकताय तुम्ही फिल्टर अतिशय चिकट झालेला आहे. या ठिकाणी मी ड्रेनेज क्लिनिंगची पावडर वापरत आहे. तुम्ही कोणतीही ड्रेनेज क्लिनिंगची कोणत्याही ब्रँडची पावडर वापरू शकता. 20 ते 30 रुपयाच्या पाऊचमध्ये ही पावडर मिळते आपल्याला आणि एक पाऊच एका वेळी आपल्याला क्लिनिंगसाठी बास होतो, म्हणजे अगदी 30 रुपयामध्ये आपलं एका वेळी फिल्टर क्लिनिंगचं काम होतं. पावडर आपल्याला पूर्ण फिल्टरवर, ऑइल ट्रेवर व्यवस्थितरित्या पसरून टाकायचे आहे. त्यानंतर आपल्याकडं कोणतंही जे डिशवॉश लिक्विड आहे ते 1-2 चमचे आपल्याला त्यावरती ओतून घ्यायचं आहे आणि डिशवॉश लिक्विड ओतल्यावर लगेच त्या पावडरसोबत त्याची रिॲक्शन झालेली तुम्ही पाहू शकता. इथं बबल्स आलेले आहेत, फेस आलेला आहे आणि आपली जे क्लिनिंगची प्रोसेस आहे ती स्टार्ट झालेली आहे. यावर आपल्याला गरम पाणी ओतून घ्यायचं आहे. हा फिल्टर आणि ऑइल ट्रे पाण्यामध्ये पूर्णतः बुडल एवढं पाणी आपल्याला ओतायचं आहे. या ठिकाणी मी टब भरून गरम पाणी ओतणार आहे.
गरम पाण्यामध्ये आपल्याला फिल्टर कमीत कमी 15 ते 20 मिनटं तरी बुडवून राहू द्यायचं आहे. तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही अर्धा तास, 1 ताससुद्धा गरम पाण्यामध्ये फिल्टर अशा पद्धतीने ठेवू शकता. या ठिकाणी मी जवळपास 15 ते 20 मिनिटं ठेवणार आहे. फिल्टर पाण्यामध्ये भिजत ठेवून आपल्याला चिमणी आउटर साईडनी साफ करून घ्यायची आहे. या ठिकाणी बाटलीमध्ये मी होममेड लिक्विड घेतलेलं आहे, त्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये अर्धा चमचा डिशवॉश लिक्विड टाकलेला आहे आणि ते मी चिमणीवर आउटर साईडनी स्प्रे करून घेत आहे. स्प्रे करून 5 मिनटं तसंच राहू द्यायचं आणि त्यानंतर कापडाच्या साहाय्याने पुसून घ्यायचं आहे. पाहू शकता लगेच चिमणीवरची पूर्ण धूळ आणि चिकटपणा कमी होऊन चिमणी चमकायला लागली. त्यानंतर मी दुसऱ्या एका स्वच्छ कापडाने आणखीन एकदा पुसून घेतलेला आहे. सिंपल असा होममेड स्प्रे वापरून चिमणी अगदी चकाचक निघाली आहे. या ठिकाणी टबमधलं पाणी मी ओतून देत आहे. आता आपल्याला चिमणीचे फिल्टर आणि जो ऑइल ट्रे आहे तो तारेच्या घासणीने हलक्या हाताने घासून घ्यायचा आहे. अतिशय केअरफुली हे घासायचं आहे, कारण कधी कधी आपल्याला तारेची घासणी हातामध्ये रुतू शकते किंवा जे फिल्टरचे जे पाते आहेत ते सुद्धा हाताला लागू शकतात. त्यामुळे काळजीपूर्वक आपल्याला फिल्टर व्यवस्थितरित्या घासून घ्यायचं आहे. आणि आपण गरम पाण्यामध्ये हा फिल्टर भिजवून ठेवल्यामुळे यावरची जी घाण आहे ती अगदी इझिली निघते, आपल्याला जास्त एफर्ट घ्यावे लागत नाहीत. या ठिकाणी ऑइल ट्रेसुद्धा पहा किती क्लीन निघालेला आहे. ऑइल ट्रे मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतला. त्यानंतर फिल्टरसुद्धा आपला पूर्णतः स्वच्छ झालेला आहे. त्यानंतर मी एकदा डिशवॉश लिक्विडनी त्याला आणखीन एकदा साफ करून घेत आहे, म्हणजे कुठे चिकटपणा राहिला असेल तर तो सुद्धा निघून जाईल. फिल्टरसुद्धा मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतला, अतिशय स्वच्छ निघालेला आहे फिल्टर. फिल्टर आणि ऑइल ट्रे आपल्याला कोरड्या कापडाने पुसून घ्यायचे आहेत आणि कोरडे झाल्यानंतर आपल्याला ते परत चिमणीला व्यवस्थित फिट करून घ्यायचे आहेत. या ठिकाणी पाहू शकता पूर्ण चिकटपणा गेलेला आहे आणि अगदी नव्यासारखे हे पार्ट दिसत आहेत. या ठिकाणी आता मी हे पार्ट पुसून घेणार आहे कोरड्या कपड्याने आणि मग चिमणीला अटॅच करणार आहे. या ठिकाणी मी चिमणीचे दोन्ही पार्ट म्हणजे चिमणीचा फिल्टर आणि ऑइल ट्रे या ठिकाणी अटॅच करून घेत आहे. या मेथडनी जर आपण चिमणी साफ केली तर आपल्याला अतिशय कमी वेळ आणि कमी एफर्ट लागतात आणि चिमणीसुद्धा अगदी नव्यासारखी होते. या ठिकाणी पाहू शकता आपली चिमणी अतिशय क्लीन झालेली आहे. फिल्टरसुद्धा पूर्णतः नव्यासारखे दिसत आहेत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.